नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सिनियर सिटीजन्ससाठी सरकारच्या 7 नवीन योजना, जाणून घ्या संपूर्ण माहिती आणि फायदे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतामध्ये सिनियर सिटीजनसाठी सरकार आणि अन्य संस्थांकडून वेळोवेळी नवीन योजना आणल्या जातात, जेणेकरून त्यांची आर्थिक सुरक्षितता निश्चित केली जाऊ शकते. या योजनांचा मुख्यतः पेन्शन, बचत आणि आरोग्य सुविधांवर केंद्रित असतात. 2025 मध्ये सरकारने बजेट आणि इतर घोषणाद्वारे सिनियर सिटीजनसाठी अनेक फायदे दिले आहेत. या व्हिडिओमध्ये सिनियर सिटीजनसाठी 7 प्रमुख योजनांबद्दल चर्चा केली जाईल, ज्या त्यांच्या जीवनाला सोपे आणि सुरक्षित बनवू शकतात. या योजनांचा उद्देश. या योजनांचा मुख्य उद्देश सिनियर सिटीजन्सना आर्थिक स्वातंत्र्य, आरोग्य सुरक्षा आणि सामाजिक सुरक्षा प्रदान करणे आहे. पेन्शन, बचत योजना किंवा कर सवलती असोत, या प्रत्येक योजनेचा उद्देश वृद्ध नागरिकांना त्यांच्या निवृत्तीच्या काळात दिलासा देणे हा आहे. Senior citizen saving scheme. Senior citizen saving scheme ही एक सरकारी योजना आहे जी वृद्ध नागरिकांना नियमित उत्पन्न देते. ही योजना विशेषतः अशा लोकांसाठी तयार केली गेली आहे जे निवृत्तीनंतर आपली बचत सुरक्षित आणि फायदेशीर बनवू इच्छितात. ही योजना निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न इच्छिणाऱ्या लोकांसाठी आदर्श आहे. प्रधानमंत्री वया वंदना योजना. ही योजना भारतीय जीवन विमा महामंडळ LIC द्वारे चालवली जाते. ही एक पेन्शन योजना आहे जी सिनियर सिटीजन्सना निश्चित पेन्शन प्रदान करते. मुख्य वैशिष्ट्ये: पेन्शन रक्कम 1000 ते 10,000 प्रतिमाह, कालावधी 10 वर्षे, व्याजदर गॅरंटीड दर, कर्ज सुविधा 3 वर्षानंतर उपलब्ध. ही योजना निवृत्तीनंतर निश्चित उत्पन्न हवे असलेल्या लोकांसाठी उपयुक्त आहे. अटल पेन्शन योजना. ही योजना असंघटित क्षेत्रातील लोकांना पेन्शन सुविधा पुरवते. 18 ते 40 वर्षे वयोगटासाठी उपलब्ध असली तरी आधीपासून गुंतवणूक केलेल्या सिनियर सिटीजन्सनाही याचा लाभ मिळतो. मुख्य वैशिष्ट्ये: पेन्शन रक्कम 1000 ते 5000 प्रतिमाह, योगदान मासिक योगदानावर आधारित, सरकारी मदत, पात्र ग्राहकांना सहयोगदान मिळते. Indira Gandhi National Old Age Pension Scheme. ही एक सामाजिक सुरक्षा योजना आहे जी गरीब वृद्ध नागरिकांना आर्थिक मदत पुरवते. ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तयार करण्यात आली आहे. नॅशनल पेन्शन सिस्टीम NPS ही एक दीर्घकालीन गुंतवणूक योजना आहे जी निवृत्तीनंतर पेन्शन प्रदान करते. मुख्य वैशिष्ट्ये: पात्रता भारतीय नागरिक, लाभ निवृत्तीनंतर एक रकमी रक्कम आणि मासिक पेन्शन, कर लाभ कलम 806C आणि 80CCD 1B अंतर्गत कर सूट.
वरिष्ठ पेन्शन विमा योजना ही एक सरकारी पेन्शन योजना आहे जी वृद्ध नागरिकांना गॅरंटीड पेन्शन देते. मुख्य वैशिष्ट्ये: कालावधी 10 वर्षे, पेन्शन पेमेंट मासिक, तिमाही, अर्धवार्षिक किंवा वार्षिक, व्याजदर उच्च व्याजदर. Health insurance scheme for senior citizens. वृद्ध नागरिकांच्या आरोग्याच्या गरजा लक्षात घेऊन अनेक हेल्थ इन्शुरन्स योजना उपलब्ध आहेत. मुख्य योजना: Star Health Senior Citizen Red Carpet Plan, New India Mediclaim Policy, Reliance Health Gain Plan. या योजना वृद्ध नागरिकांना वैद्यकीय खर्चाचा भार हलका करण्यास मदत करतात. या योजनांचे महत्त्व: या सर्व योजनांचा उद्देश सिनियर सिटीजनसाठी आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा प्रदान करणे आहे. नियमित उत्पन्न असो किंवा वैद्यकीय खर्चावर नियंत्रण, या योजना त्यांच्या जीवनशैलीला आधार देतात. धन्यवाद.